कोल्हेमळा रोड अरुंद रस्ता आपल्याला ट्रॅक्टर पलटी झाला झा झालेला इथे पाहायला भेटतोय. आपण पाहू शकता, कोणती जीवितहानी झालेली नाही आहे, परंतु ट्रॅक्टर हा पलटी झालेला आपल्याला पाहायला भेटतोय. हा रस्ता अरुंद आहे, जायला यायला वाहनांना खूप मोठ्या प्रमाणात अडचण इथे होताना आपल्याला रेग्युलर पाहायला भेटत असती. आपण पाहू शकता, ट्रॅक्टर पलटी झाला आहे. कामगार मजूर लोक मुसाच्या ऊसाच्या मुळ्या उचलून दुसऱ्या ट्रॅक्टरमध्ये टाकतायत. हा रस्ता लवकरात लवकर रुंद झाला पाहिजे, जेणेकरून वाहतूक करणाऱ्या गाड्या मोठ्या प्रमाणात या रस्त्यावरून आपल्याला जाताना नेहमी पाहायला भेटत असतात. हा रस्ता हा वर्दळीचा रस्ता मानला जातो आहे, कारण सातत्यानं या रस्त्यावरून इकडं ओझरकडं ओतूरकडं जा जाणाऱ्या गाड्या जात असतात, त्याचप्रमाणे जुन्नरकडे जाणाऱ्या गाड्या जात असतात. इथं नशीब बलोत्तर म्हणून कोणत्या प्रकारची जीवितहानी झालेली नाही आहे. ट्रॅफिक इथं जॅम झालेली आपण पाहू शकता. विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांनी याकडे लवकरात लवकर लक्ष घालून हा रस्ता लवकरात लवकर रुंद करून घ्यावा. येथील स्थानिक लोकांशी बोलल्यानंतर त्यांची अशी प्रतिक्रिया आपल्याला पाहायला भेटली आहे. Bureau report, Shailesh Kashid, Narayangaon.